मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये आजकाल एक नवीन ट्रेंडच सुरू झाला आहे. तो असा की या देशातील कानाकोपऱ्यातील मोठमोठे कॉमेडियन या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये येतात. या युवा पिढीचे प्रेरणास्थान असणारे मोठमोठे लोक या मुंबईमध्ये येतात. काहींना बनायचं असतं सर्वात मोठा यूट्यूबर, काहींना बनायचं असतं सर्वात मोठा पॉडकास्टर, तर काहींना बनवायचं असतं या देशातील सर्वात सक्सेसफुल कॉमेडी शो. ते शो सुरू करतात सुद्धा, पण नंतर हसी मजाकच्या नावाखाली सुरू होतो या सर्वांचा नंगा नाच. काही बोलण्याचं स्वातंत्र्य असल्यामुळे आपले फॉलोअर्स वाढवण्यासाठी ते असं काय बोलून जातात की ते या देशाची संस्कृतीसुद्धा विसरून जातात. हे सर्व ऐकून तुम्हाला समजलं असेल की मी कुणाबद्दल बोलतोय. हो, अगदी बरोबर, मी RanveerAllahbadia, SamayRaina आणि त्याचा शो Indias Got Latent बोलत आहे. या सर्वांनी मिळून असा काय सीन केलाय, असा काय विषय केलाय की सर्वीकडे यांची चर्चा होते. हे सर्व आपण थोडक्यात या व्हिडिओमार्फत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, राम राम, जय भीम सर्वांना. मी तुमचा मित्र PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझा यूट्यूब चॅनल मित्रा. सर्वात अगोदर आपण समजून घेऊया की हा SamayRaina कोण आहे. याचा जन्म जम्मू काश्मीरमध्ये झाला. तो ॲक्च्युली पंडित आहे. जम्मू काश्मीरमध्ये पंडितांवर होणाऱ्या अत्याचारांमुळे त्यांनी आणि त्याच्या फॅमिलीनी जम्मू काश्मीर सोडलं. लहानाचा मोठा तो दिल्ली आणि हैदराबादमध्ये झाला. तो गोरा असल्यामुळे शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये त्याचं सर्व हसी मजाक उडवायचे. त्यांनी त्याच्या याच हसी मजाकाचं रूपांतर कॉमेडी आणि स्टँडअप कॉमेडीमध्ये केलं. नंतर तो मर्चंडाईज विकायचा. हे सर्व करता करता तो एक सक्सेसफुल स्टँडअप कॉमेडियन बनला आणि असाच तो व्हायरल होत गेला. दुसरा म्हणजे RanveerAllahbadia. याचं यूट्यूबवरती बिअर बायसेप आणि TRS clip नावाचं यूट्यूब चॅनल आहे. तो या चॅनलवरती हाय प्रोफाईल लोकांना बोलवतो आणि त्यांची एड पलवतो. या दोघांसोबतच अपूर्वा नावाची एक इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर यांच्यासोबत होती. तर या Indias Got Latentच्या शोवरती असं काय झालं, अशी काय नेमकी आग लागली आहे की सर्वजण या सर्वांच्या मागे लागलेत? तर मित्रांनो, Indias Got Latentची एक अशी क्लिप व्हायरल झाली आहे, त्याच्यामुळे मुंबई पोलीस या सर्वांच्या मागावरती आहे. आज बातमी अशी सुद्धा आले की अपूर्वाने खार पोलीस स्टेशनमध्ये तिचा जबाब नोंदवला आहे आणि मुंबई पोलीस RanveerAllahbadia आणि SamayRainaच्या मागावरती आहेत. ही आग इथपर्यंत पोहोचली की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सर्वांना योग्य ती शिक्षा होईल असं आश्वासन सुद्धा दिलंय.
पण नक्की काय झालंय हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, झाले असे की समय रैनाच्या आमंत्रणाला मान देऊन Ranveer Allahbadia, Ashish Chanchlani आणि अपूर्वा मखीजा हे Indias Got Latentच्या स्टेजवरती पोहोचले होते. हे सर्व तिथे मस्त बसले होते. तिथे येणाऱ्या स्टँडअप कॉमेडियनची कॉमेडी ऐकायचे, हसायचे आणि हे सर्व मिळून त्यांना रोस्टसुद्धा करायचे. हे सर्व मस्त शांतपणे चालू असताना अचानक रणवीर अलाहाबादियानी आई आणि वडिलांच्या शारीरिक संबंधावरती एक टिप्पणी केली. ही टिप्पणी ऐकून तिथले उपस्थित लोक हसली सुद्धा. पण जशी ही व्हिडिओ व्हायरल झाली तसं रणवीर अलाहाबादियाला अटक करा, त्याला बॅन करा अशी मागणी उठू लागली. मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट अशी की हाच तो Ranveer Allahbadia ज्याला या देशाच्या पंतप्रधानाकडून एक पुरस्कार भेटला होता. हाच तो Ranveer Allahbadia ज्यांनी देव, देवता, आई, वडील आणि स्पिरिच्युअलिटीवरती खूप सारे पॉडकास्ट केले होते आणि त्यामुळेच ही व्हिडिओ जास्त व्हायरल झाली आणि हा विषय जास्त चिघळला असं बोलायला काहीच हरकत नाही. पण मित्रांनो, जरा विचार करा, आधुनिक जीवन, स्टँडर्ड, ओपन कल्चरच्या नावाखाली यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवरती एक असा प्लॅटफॉर्म जो हजारो, लाखो नाहीतर करोडो लोक बघतात, अशा प्लॅटफॉर्मवरती आई वडिलांच्या शारीरिक संबंधावरती टीका करणं या भारतासारख्या देशामध्ये कितपत योग्य आहे आणि या सर्वांनी या देशाच्या संस्कृतीला धोका आहे हे समजून अलग अलग संस्थांकडून, वेगवेगळ्या संस्थानांकडून या सर्वांवरती पोलीस केस होत आहेत. मित्रांनो, हा सर्व वाढता विषय बघून Ranveer Allahbadia आणि समय रैना यांनी आपल्या आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून माफीसुद्धा मागितली आहे. पण प्रश्न एवढाच पडतो, मला पर्सनली असं वाटतं की हे कितपत योग्य आहे. चला ठीक आहे, हे मान्य केलं की हे जग बदलतंय, एक ओपन सोसायटी होत चालले, एक स्टँडर्ड आपला एक वाढत चाललाय, पण तरीसुद्धा एका सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आई-वडिलांच्या शारीरिक संबंधावरती टीका करणं किंवा त्याची मजाक मस्ती करणं हे कितपत योग्य आहे? या सर्व विषयावरती तुमचं वैयक्तिक मत काय आहे मला खाली कमेंट करून सांगा. मी जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्या कमेंटला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करा आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.